Not eligible for further seed multiplication. ठीक आहे, म्हणजे काही लोकांना वाटते की म- मला शेती करता येत नाही किंवा मी ग्राउंडवर जाऊन कधी शेती केली नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नाही. पहा, तिकडं मज ते तिकडं आहे, तर तुम्हाला दिसत आहे जोडी पेरणं सुरू आहे स्वतःच्या घरच्या वावरात आणि हे सोयाबीन नेऊन देतात तिकडं धुऱ्यावर. कशा पद्धतीनं खत बियाणं नेऊन द्या लागते, ओट्या कशा भरायच्या, त्यानंतर खत कसं फेकायचं, हे इकडं खत फेकणं सुरू आहे. हे माणूस दिसते दूरवर त्या झाडाखाली खत फेकत येत आहे, हे इथं खत आहे. आणि लोक म्हणते बा साहेब प्रयोग करायला लागत तेव्हा हे काळी कचरा पहा असाच आहे, हे दिसते सगळा काळी कचरा तसा आहे, ॲटोमॅटिक कुजते ते पावसानंतर. ठीक आहे, उचलला नाही काळी कचरा, पाहून घ्या. याचं सील कसं तोडायचं आणि कशा पद्धतीने धागा काढायचा एका हातानं शक्य नाही, म्हणून मोबाईल पहिले खाली ठेवतो. तर आता धागा काढलेला आहे, दाखवू करून. ठीक आहे, तर हे झालं तुमचा धागा निघाला, याच्यात बियाणं पहा. ठीक आहे, आणि आता इथं लेबल, आता याला दोन लेबल, काय अर्थ असते लेबलचा तुम्ही कधी वाचलं नसेल म्हणून सांगतो. Not eligible for further seed multiplication, पुढं मल्टिप्लिकेशनसाठी वापरू शकत नाही असा त्याचा अर्थ होते. पहिलीच लाईन लिहिलेली आहे पहा, म्हणजे मल्टिप्लाय करून परत याला विक्रीसाठी वापरू शकत नाही असा त्याचा अर्थ होते. आणि दुसरं लेबल आहे, याला म्हणतात लेबल डी लेबल लिहिलेलं आहे, पहिलीच लाईन लिहिलेली आहे डी लेबल. ठीक आहे, कंपनीने छापलेलं आहे. याच्यावर काय काय डिटेल आहे, जर्मिनेशन किती आहे, त्यानंतर फिजिकल प्युरिटी किती आहे, जेनेटिक प्युरिटी किती आहे, अनुवांशिक शुद्धता किती आहे, आर्द्रता किती आहे म्हणजे ओलं किती आहे, अशा काही बाबी याच्यावर दिलेल्या आहे. जर्मिनेशन म्हणजे तुम्हाला माहीत आहे काय आहे तिथं, म्हणजे उगवण उज उगवण क्षमता किती आहे. दुसरं आहे फिजिकल प्युरिटी, म्हणजे फिजिकल प्युरिटी म्हणजे काळी कचरा किती आहे बाबा, कुठलं वगैरे आहे का. जेनेटिक प्युरिटी म्हणजे काय, मग याच्यात दुसऱ्या कंपनी दुसऱ्या व्हेरायटीचं काही बियाणं आहे का, ठीक आहे, दुसऱ्या व्हेरा व्हेरायटीसोबत हे मिक्स वगैरे झालेलं आहे का, त्याला म्हणतात जेनेटिक प्युरिटी. त्यानंतर आर्द्रता म्हणजे ओल ओल किती आहे, हे सगळं डिटेल याच्यावर दिलेलं असते. आपण कधी बारकाईनं वाचलं आहे नाही वाचलं मला माहीत नाही, काही शेतकऱ्यांनी वाचलंसुद्धा असेल. त्यानंतर पहिलं लेबल एकदा पाहू. पहिल्या लेबलवर या लेबलवर दिलेलं आहे पहा, not eligible for further seed treatment, म्हणजे सीड ट्रीटमेंट मल्टिप्लिकेशनसाठी वापरू नका, म्हणजे म्हणजे पुढं परत याला मल्टिप्लाय करून तुम्ही विक्रीसाठी वापरू शकत नाही. त्यानंतर class of seed certified seed आहे, <coughs> म्हणजे हे सर्टिफाईड याला म्हणतात पहा Maharashtra state seed certification agency दिसते, या एजन्सीने याला सर्टिफाईड केलेलं आहे की बा ठीक आहे, म्हणजे कंपनीनं जी दिलेली जी माहिती आहे, म्हणजे ते जे लेबल आहे पहिलं लेबल मी तुम्हाला जे दाखवलं महाबीजचं, महाबीजनं जे माहिती दिलेली आहे त्या लेबलवरती, ते लेबलवरती दिलेली माहिती हे खरी आहे, ओरिजिनल आहे, अशा पद्धती याला म्हणतात. सर्टिफाईड कधी केलेलं आहे पहा, वीस दोन चार दोन हजार चोवीस म्हणजे चौथ्या महिन्यात हे सर्टिफाईड झालेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची याच्यावर डिटेल माहिती असते. सिंगल लेबलवर हे पोपटी कलरचं लेबल असते आणि याचा अर्थ असा असतो की या पोपटी कलरवर ज्या लेबलवर जी माहिती दिलेली आहे ही खरी आहे, हे कंपनी सांगत आहे की खरी आहे, त्याला गव्हर्नमेंटचं कुठल्याही प्रकारचं सर्टिफिकेशन नसते. हे आमचे बटाईदार पन्नास टक्के जे म्हणतो ना, पन्नास टक्के पन्नास टक्के असते त्याला बटाईदार म्हणते. तुमच्या भागात काय म्हणते माहीत नाही. खत फेकणं चालू आहे. <coughs> कोणतं खत आहे दादा?
दहा सव्वीस सव्वीस म्हणजे माझ्या घरचं शेत आहे, दहा सव्वीस सव्वीस नावाचं खत आपण फेकत आहोत. पहा, आता बरेचसे लोक म्हणतात सा तासातच पडलं पाहिजे खत, नाही, काही गरज नाही. हे झालं तास आणि हे झाली मधातली जागा, त्याच्यामुळं मधातच खत पडलं पाहिजे बस, त्या तासानंच खत पडलं पाहिजे, काही आवश्यक नाही. तुम्ही टाकू शकता, काही हरकत नाही, परंतु श- खतात तासातच पडलं पाहिजे असं काही कंपल्सरी नाही, जर तुमचं अंतर कमी असेल तर. आणि अशा पद्धतीनं खत बकेटीत टाकणे आणि आता बकेट उचलणे, खत फेकणे, दन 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 दन. ठीक आहे.